दाखवते. आज gauripujan आहे, तर आमची काय काय तयारी झाली ती. इकडं अजून तयारी चालू आहे. हे बघा, सुप वगैरे भरलेत आमचे. आवाज
माऊचा कोळी लुक बघा. माऊ दाखव तुझा कोणता लुक केलाय,
कोलिनबाई छोटूशी. बाबा याच्या हातावर बघ काय काढलाय, कोलबी वाटत
कोणता आहे काय? बापरे, दाखव दाखव काय काढलंय ते.
कोलबी.
कोलबी आहे का?
छोटाची
क्रिशा क्रिशा बघ कसली दिसते भारी. हो,
बघ ना.
आमचा चॅम्पियन.
बाबा ते चैन लाव ना.
नको राहू दे, तिथं काढायची आता परत.
चला चला आता पाय पडायला देवीच्या इथे.
नाही,
हो बाबा.
हा बघ कशी
ए कोण- हे बघ, इथे पण आहे ना छोटी मम्मीचे गौरीला.
हा. कोळी डान्स कर. हा माऊ, कोळी डान्स करशील ना?
ते कोलबी दाखव दाखव.
बोल त्याच्यात मला आवाज खराब झाला.
चला आता गौरीबाईच्या इथे आलोय देवी बघायला. सूप वांसाचं आहे, अजून थांबलेत सर्व आमच्यावर.
त्याच्यात लगेच पानगार केला. जा आता मावसा
आई बघा,
गौरीला दाखवतो.
सूप वांसाचं काम सुरू आहे,
झाला पूजा
झाला.
पूजन झालेलं आहे.
कुठली गाणी बोल.
गौरींचा एक एक गाणी
काय एक काय बोलू?
गाणी बोला. एक गौरींचा गाणी बोला.
बोला बाय बाय.
आई आई तुम्ही बोला, बोला घ्या.
टेड फुलेल भाऊ मुलारी गेल, टेड फुलेल भाऊ मुलारी गेल, गौरीचे वंशाला भाऊ काही पाहिजे, गौरीचे वंशाला भाऊ काही गेल, गौर वंशात भाऊ बन्ना मोरीत, गौर वंशात भाऊ बन्ना मोरीत, टेड फुलेल राजगिरा फुलेला जा, राजगिरा फुलेला मोठा आनंद झाला, राजगिरा फुलेला मोठा आनंद झाला, गौरीचे वंशाला भाऊ केल्या ना जेल, गौरीचे वंशाला भाऊ काकऱ्या ना जेल, गौर वंशात भाऊ बन्ना मोरीत, गौर वंशात भाऊ बन्ना मोरीत.
या
दम लागते.
एक गाणी बोलून लगेच दम लागला.
ग ना तुलती घातली बघ.
इकडं आता सुपवंसाचा कार्यक्रम चालू आहे.
इथे माहिती का? इथे इथे.
कधी आणलं माहिती आता.
काय
तो
काय कधी आणला?
यांना पाया पडू दे रवीना.
काय
कोण आहे आतमध्ये?
असा सेम.
नाही सूप अवस्था.
ए मम्मा, गौर सेम सेम आहे बघ.
मग आम्हाला मॅचिंग झाले ना.
हो.
कंपनी पण आला तरी.
हा, सूप वासाचं काम चालू आहे. क्रिशा सूप असते.
पाठव.
तब्येत खराब दिसते ना?
आरती उलटी नको ना करू, अशी कर, अशी कर.
हा, सरळ कर.
पॅरलेस मारले.
हलद कुंकू पानावर.
आता अशी अशी टाक तिथं.
हा, शुगर. हा.
चला तर आता आमचं सूप वगैरे वावसून झालाय, पूजन वगैरे करून. तर आता वरती जेवणाची तयारी झाली आहे सगळी. तर चाललो आम्ही आता जेवणासाठी उपवास सोडायला. इकडे बघा, उपवास सोडायला बसल्यात सगळ्या आम्हाला टाकून. तुम्ही आला कधी ताई? आणि तू डायरेक्ट जाऊन तिकडे सोफ्यावरती बस.
Two hours later.
चला आता आज गौर आहे. आमच्या छोटी मम्मीचे पण गौर असते, तर कसली भारी दिसते. चला तर तुम्हाला आमची गौर दाखवतो. हे लाईटिंग वाले.
हे बघा, ही गौर.
Two minutes later. Fifteen minutes later.
दारी गणंदी उभा राहिला गौराईने मला ग. आई मी जाते सासुरी भगतन देवट कैलासाला ग. देखुनी कौतुके गौराईला बाबा म्हणील तू लागला ग. बाबा मी जाते सासुरी भगतन देवट कैलासाला ग. सुरी भगतन देवट कैलासाला
बोल, काय बोलायचं आहे? हा बघ, बघणाऱ्यांचे पण व्हिडिओ घेतो. आता जा नाचायला.